मैत्रिणींनो, कालच्या भागात आपण साखळी करायला शिकलो आहे. तर मग आज आपण साखळी तयार करून तिच्यावरती मुके खांब कसे टाकायचे ते शिकूया. तर सर्वप्रथम आपण पंधरा साखळ्या घेऊ आणि एक शेवटची साखळी वळवण्यासाठी सोळावी घ्यायची आणि सो पंधरा साखळ्यांपासून आपण आज पट्टी तयार करणार आहोत, जी पट्टी आपण तोरण वगैरेसाठी वापरली जाते आणि तिच्यावरती हे मुके खांब टाकायचे शिकूया. सुईवरती कुठल्याही प्रकारची आडी घ्यायची नाही दोऱ्याची, फक्त हा दोरा आहे ना तो मागे खेचायचा, म्हणजे छोटे छोटे असे मुके खांब तयार होत जातात. विणायला शिकताना हाच मेन बेस आहे, याच्या पुढेच मग आपण मोठे खांब विका विणायला वगैरे शिकतो. आणि सुरुवात करताना ही अगदी किनार पण चांगली जाड आली पाहिजे, अशी पातळ झाली नाही पाहिजे, जास्त गॅप दिसला नाही पाहिजे, म्हणून मुक्या खांबाचा शक्यतो वापर करायचा. अशा प्रकारे आपण विणत राहायचे. प्रत्येक खांबातनं एक आडी टाकून दोरा मागे खेचायचा. अशा प्रकारे ही पट्टी तयार होत चालते. आणि मग आता ही जी आपण अशी विण जर करायला शिकलो तर यापासून आपण पिशवी बनवतो, बटवा बनवू शकतो, आसन बनवतो किंवा मग टीपॉयवरती वगैरे फ्लॉवर पॉटच्या खाली ठेवण्यासाठी रुमाल बनवू शकतो, कारण ही विण घट्ट येते आणि अगदी दिसायला पण छान वाटते. हे बघा, आता एक साखळी घेऊन तिच्या बाजूच्या ह्याच्यात खांब टाकला. बघा, अशा प्रकारे विण पण आपली वाढत चालली आहे आणि हे पण घट्ट दिसते. बघा, विण पण किती घट्ट छान दिसते. मुके खांब मुक्या खांबाची विण छान येते. ह्याच्यापासून आपण छोट्या मुलांसाठी स्वेटर बनवू शकतो, सॉक्स वगैरे बनवू शकतो. फक्त लक्षात ठेवायचं, मुके खांब घेताना सुईवरती आडी टाकायची नाही, फक्त दोरा मागे खेचायचा. जो आहे समोर बोटाला अडकवलेला जो दोरा आहे आपण तोच मागे खेचत चालायचं.
छान पट्टी तयार झाली आहे आता आपली ही. आपल्याला जर कलर चेंज करायचा असेल तर मग आपण इथे दोरा कट करून दुसरा दोरा पण लावू शकतो. तर मग आपण आता हिरवा दोरा टाकूया आणि थोडी मध्ये डिझाईन करू. अगदी बारीक गाठ बांधायची आणि मग विणायला परत सुरुवात करायची. आता ही पहिली आपली एक साखळी, नंतर असं फिरवलं, फिरवल्यानंतर जे आहे नेहमीप्रमाणे सुरू. अशा प्रकारे आपल्या ह्या तीन लाईन पूर्ण झाल्या. एक, दोन आणि ही तिसरी लाईन पूर्ण झाली. आणि जर जास्त टाकायचं असेल आपल्याला तर मग कमीत कमी ही वरची एक लाईन आपली झाकल्या जाईल आता लाल टाकल्यानंतर, मग मध्ये दोनच दिसतील, म्हणून तीन पूर्ण ठेवा एवढा प पट्टा पाहिजे असेल तर, आणि चार पूर्ण ठेवा आणि मग पाचव्याला लाल कलर परत टाकायचा. आपण परत एक छोटी नॉट देऊन घेतली आणि आता आपण परत सुरुवात करूया लाल रंग वापरायला. तर मग आपण आज कशी किती छान पट्टी करायला शिकलो आहे आज. अशीच पट्टी रेग्युलर पुढे विणत चालले तर जेवढा दरवाजा आहे त्याच्या मापाप्रमाणे आपण पट्टी बनवायची, किंवा मग पिशवी वगैरे काही बनवायचं असेल तर अशी फोल्ड करून पण बनवता येईल पिशवी. आणि साईडला एक कसं विणायचं ते पण मी शिकवून देईल. आणि वरती हँडल करायचे त्याला असे.